कोणाचं बंद पडू तिकडं काही होऊ, त्यांनी फक्त आपली संडासची व्यवस्था करावी अशी आपली इच्छा आहे त्यांनी. कारण आम्ही जवळपास तीन कोटीपेक्षा जास्त येणार आहे, थोडे तितके नाही. मराठे घरी राहत नसते.
ते आता बघू, तीन कोटी येत आहेत का तीन लाख येत आहेत समजेल.
manoj jarange यांनी दावा केला की मुंबईत मराठा आंदोलनासाठी राज्यभरातून तीन कोटींपेक्षा जास्त मराठा समाज जमणार आहे. जरांगे वारंवार याच आकड्याचा उल्लेख करतायत आणि तशी तयारी सुरू असल्याचं देखील सांगतात. यावरच आता मंत्री chhagan bhujbal यांनी आकडेच सांगत एक गणित मांडलंय आणि महाराष्ट्रात मराठा समाज आहे तरी किती याचा एक अंदाज बांधलाय.
चोपन्न टक्के ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी, चौऱ्याहत्तर टक्के, तीन टक्के ब्राह्मण तर नक्की, चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर टक्के. मग जैन आहेत, शीख आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, किती टक्के झाले? ऐंशी टक्के. राहिले किती? वीस टक्के. आता जर बारा कोटी जर लोकसंख्या असेल दोन तर वीस टक्के म्हणजे किती झाले? अडीच कोटी. त्याच्यामध्ये अर्धे कुणबी आहेत की नाही? ते पण ओबीसी, म्हणजे किती झाले? आणि सगळे सव्वा कोटी लोक जे आहेत आपलं संपूर्ण काम धंदा रोजी रोटी सोडून मुंबईत येणार आहे, त्यांचं म्हणणं आहे. ते आता बघू, तीन कोटी येत आहेत का तीन लाख येत आहेत समजेल.
तर भुजबळ यांनी आकडेवारी सांगत महाराष्ट्रात मराठा समाजाची संख्या ही वीस टक्क्यांच्या आसपास आहे, त्यातही अनेक कुणबी आहेत असं सांगताना तीन कोटी मराठा समाज महाराष्ट्रात नाही असं सांगण्याचाच प्रयत्न केला. आता जे आहेत ते सर्वच मुंबईत येतील की नाही यावरही प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केलंय. त्यामुळे जरांगेंच्या दाव्यावर भुजबळांनी आकड्यांचं हे गणित मांडलंय. याआधीही ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी मराठा समाजाची महाराष्ट्रात असलेली लोकसंख्या किती यावर आकडे सांगितले होते आणि त्यांनीही तीन कोटी नाही असाच दावा केला होता. तीन कोटी मराठ्यांची संख्या महाराष्ट्रात नाही असंच वारंवार ओबीसी नेते सांगतायत. त्यामुळे आता मराठा समाजाची महाराष्ट्रात लोकसंख्या तरी किती यावर चर्चा रंगली आहे. जरांगे आणि भुजबळ यांच्यातील कलगीतुरा थांबत नाहीये. एकमेकांवर बोलल्याशिवाय ते शांतही बसत नाहीयेत. त्यामुळे आता पुन्हा एकदा जरांगेंच्या दाव्यावर भुजबळ बोलल्याने manoj jarange यावर काय उत्तर देतात आणि मराठा समाज आंदोलनासाठी मुंबईत किती संख्येने एकत्र येतो ते पाहणं महत्त्वाचं आहे. एकूणच भुजबळ आणि जरांगेंमध्ये सुरू असलेला कलगीतुरा आणि लोकसंख्या याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो आणि लाईक करा.